शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर खऱ्या मावळ्याने ते फोटो व्हायरल केले नसते, देवेंद्र फडणवीस थेटच बोलले. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधकांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अवघ्या 8 महिन्यांपूर्वी नौदल दिनाच्या कार्यक्रमात शिवरायांच्या या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. त्यामुळे या पुतळ्याच्या निकृष्ट दर्जावरून महायुती सरकार कोंडीत सापडलं. मात्र राज्य सरकारने हा पुतळा नौदलाने उभारल्याचं स्पष्टीकरण दिलं असलं तरी महाविकास आघाडीने या मुद्द्यावरून महायुती सरकारचा अक्षरशः पिच्छा पुरवलाय. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना लक्ष्य केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही दुःखदायक घटना आहे, यावर कोणी राजकारण करू नये. पुतळा उभारताना राजकोट किल्ल्यावरील वाऱ्यांचं आकलन शिल्पकाराला करता आलं नसावं. आता आम्ही नौदलाच्या मदतीनं त्याच ठिकाणी नवा पुतळा उभारू. पण या दुर्घटनेनंतर पुतळ्याचे भग्न अवस्थेतील काही फोटो व्हायरल करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा मावळा हे फोटो व्हायरल करणार नाही, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर केली आहे. अफजल खानासारख्या कितीही प्रवृत्ती चालून आल्या तरी आम्ही लोकशाही पद्धतीने त्यांचा कोतळा बाहेर काढू, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला ही आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या आहेत. मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे. जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही. ते करणं अतिशय चुकीचं आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतूनं हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही. त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे. यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं खुजेपणा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.